निफाड तालुक्यात एम.डी पावडर जप्त, दोन आरोपींना अटक. नाशिक ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत निफाड तालुक्यातून तब्बल 107 ग्रॅम एम.डी पावडर जप्त केली आहे. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. जप्त मुद्देमालाची किंमत लाखोंच्या घरात आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली व नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे निफाड तालुक्यातील विंचूर परिसरात सापळा रचून कारवाई करण्यात आली. या कारवाईत शकूर खलीद मलिक, वय 46, राहणार टाकळीपुरा, विंचूर, तालुका निफाड, संदेश आनंदराव फापळे, वय 38, राहणार मोकळाई खुर्द, तालुका निफाड यांना ताब्यात घेण्यात आलं. तपासादरम्यान आरोपींकडून एकूण 107 ग्रॅम एम.डी पावडर, मोबाईल फोन व इतर साहित्य जप्त करण्यात आले. आरोपी हे अंमली पदार्थाची विक्री, वितरण करण्याच्या उद्देशानं एम.डी पावडर बाळगत असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी आरोपींविरुद्ध एनडीपीएस कायदा 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास निफाड पोलीस ठाण्याचे अधिकारी करतात. कारवाई नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं प्रभावीपणे पार पाडली. अंमली पदार्थ विरोधातील पोलिसांची मोहीम आणखी तीव्र करण्यात येणार असल्याचं
दिनांक 20 जानेवारी रोजी लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विंचूर या ठिकाणी एक व्यक्ती हा एम.डी हा NDPS अंतर्गत येणारा पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. या संदर्भातली माहिती माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना व आम्हाला प्राप्त झाल्यानंतर एक संयुक्त पथक बनवून त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आलं. त्यामध्ये जो व्यक्ती आहे याकूब खालीब मोमीन याच्या कब्जामध्ये साधारणतः 315 ग्रॅम MD हे त्याच्या स्कूटीमध्ये आढळलं. त्याचबरोबर त्याची घरझाडती घेतली असता त्यामध्ये 386 ग्रॅम MD हे त्याच्या घरामध्ये मिळून आलं. साधारणतः टोटल 701 ग्रॅम MD powder तिथे मिळालेली आहे. वरिष्ठ अधिकारी हे घटनास्थळी जाऊन त्या संदर्भातील पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये साधारणतः 50 लाख रुपये किमतीचा हा MD पदार्थ हा त्याच्या कब्जामधून मिळून आलेला आहे. पुढील कारवाई लासलगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत. झिरो टॉलरन्स NDPS या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोहीम सुरू आहे. NDPSच्या कोणत्याही पदार्थ जर कुठेही आढळले तर या बाबतीमध्ये कडक कारवाई ही करण्यात येत आहे. वेगवेगळी पथकं निर्माण करण्यात आली येत आहेत आणि याचाच एक कडी म्हणून ही कारवाई आहे. या कारवाईमुळे निश्चितपणे NDPSचा झिरो टॉलरन्स या मोहिमेला यश मिळेल, बळ मिळेल. Thank you.
प्रतिनिधी महेंद्र लोढा, वणी.